ज्या दिवशी जरांगे पाटील म्हणतील ह्या उमेदवाराला मतदान करा.
लोक विलासरावांच्या नावावर मतदान करतात.
राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल.
हे रोड आता जवळपास आता दोन अडीच वर्ष झालं सुरू आहे.
काम केलं. हा. हा.
काही म्हणा बागे बगीचा करणार म्हणले, काही करणार म्हणले, काहीच नाही बा, ह्या रोडला काहीच नाही बा.
हम्म. हम्म.
परिवर्तन होईल.
यावेळेस माझ्या हिशोबाने विनोद भाऊ खटकेची हवा आहे.
अ, नमस्कार, आपण लातूर शहरात आहोत आणि लातूर शहरात काँग्रेसचे उमेदवार अमित देशमुख विरुद्ध अर्चना पाटील चाकूरकर अशी लढत होते. लातूर शहरात यंदाची लढत जी आहे ती अनेक अर्थाने वेगळी आहे. याबद्दल इथल्या नागरिकांना काय वाटतं त्याबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपण अ, लातूर शहरातील टाउन हॉल परिसरात आलेलो आहोत. माझ्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात त्यांना काय वाटतं. आपलं नाव काय काका?
लोक शिवाजी तुकाराम डावरे.
काय वाटतं तुम्हाला लातूर शहरात काय परिस्थिती?
सर, लोकसभेचं इलेक्शन झालं होतं त्यावेळेसही मुद्दा रोजगारी, रोजगार, महागाई हाच होता आणि सध्या हाच आहे मुद्दा.
हा. हा.
आणि महाराष्ट्रात जे राजकारण चाललंय सगळ्या राजकारणाचा म्हणजे महाराष्ट्राचा चुतडा करून टाकला ह्या म्हणजे सध्या सत्तेवर आहेत ते लोकांनी.
हा. हम्म. हा.
हा, आणि आता कुठेही आता आमचं लोकलचं राहू द्या, लातूरचं महाविकास आघाडी जी आहे महा म्हणजे काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना, उद्धव ठाकरे गट, ह्या पक्षालाच मतदान जाणार.
हम्म. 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 काय वाटतं, अमित देशमुखांनी अनेक वर्षापासून इथे ते आमदार आहेत, त्यांनी समाधानकारक काम केलंय का?
आणि इथे काम केलंय, पण इथं इथलं कसं आहे लोकलचं सर, लोकांची भावना, लोक विलासरावांच्या नावावर मतदान करतात इथे.
हा. हा. अच्छा, बर.
हा, उमेदवार कुठला का असेना, हा येतील शंभर टक्के.
काय वाटतं, निवडून येतील का अमित देशमुख? येतील. काका, तुमचं नाव?
आमचं मत बी तोच आहे, त्याच्या बी सहमत आहे, पण आम्हाला सगळे हे सगळे चोर आहे, सगळे बिकाऊ खासदार आमदार सगळे विक बिकाऊ आहे, म्हणजे विक्री विक्री होणार आहे त्यांचं काही करणं नाही.
अच्छा. हा. अच्छा.
हे स्वतःच्या आई वडिलाचे झाले नाही तर जनतेचे काय होणार आहे?
हम्म.
म्हणून आमचं मत आहे, आम्ही आज चौदा महिन्यापासून आम्ही आंदोलन करतोय.
हम्म.
आम्हाला मराठा आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे ओबीसी मधून.
जरांगे पाटलांचा काही निरोप आलाय का?
आणखी आला नाही. ज्या दिवशी जरांगे पाटील म्हणतील ह्या उमेदवाराला मतदान करा, त्या दिवशी आम्ही त्या मतदाराला आम्ही मतदान करू.
हा. त्याच उमेदवाराला कर. काय वाटतं, कोणाकडनं अपेक्षा आहे तुम्हाला, महाविकास आघाडी का महायुती, कोण आरक्षण देईल?
आम्हाला आमच्या नेत्यानं जे सांगितलं त्याच्याकडून त्याची अपेक्षा करणार आम्ही.
हम्म.
आमचा नेता जे देईल, आमचे नेते जरांगे पाटील.
नाही, नेता नेते ते देतीलच, पण तुम्हाला एक मराठा समाजाचा भाग म्हणून काय वाटतं?
काही कोणी केलं नाही मराठा समाजासाठी, कुठल्याच आमदाराने स्वतःच्या स्वार्थासाठी सगळे स्वतःसाठीच केलेले आहेत.
हम्म.
आता सध्या नॉर्मली तो विषय नाहीच.
नॉर्मली मध्ये कोणीही जनतेचा विचार करणारा खासदार आमदार नाही.
हम्म.
स्वतःचा निवडणूक आल्यानंतर निवडणुकीपुरते गोड बोलतात.
काय प्रश्न काय लातूर शहरातला, काय समस्या?
लातूर प्रश्न काय, लातूरला पाणी पुरवठा नाही. विलासराव देशमुख असताना पाणी आणणार होते, ते बी आणले नाहीत. अमित देशमुख पंधरा वर्षापासून आमदार आहेत आता, त्यांनी सुद्धा पाण्याचा प्रश्न मिटवला नाही लातूरचा.
हम्म.
लातूरच्या जनता पाण्यासाठी भट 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 भटकत फिरती, ते बघावं म्हणा ना. स्वतःच्या राजकारणासाठी जनतेच्या जनतेला वेठीस धरू नका.
आमचं मत आहे जनतेला उठी धरू नका, तुम्ही जनतेची सोय करा तर जनता तुमच्या पाठीमागे लागेल.
हम्म. हम्म.
विलासराव देशमुखच्या नावावर, साहेबाच्या नावावर ही जी अमित देशमुख निवडून येतात, कारण का त्यांच्या वडिलाची पुण्य आहे म्हणून निवडून येतात लातूरमध्ये.
हम्म. हम्म.
त्यांचे जे ते वडिलाची पुण्य तर ही बी आले नाही, येऊ शकत नाही कधीच नाही.
भेटतात का तुम्हाला अमित देशमुख?
आम्ही कधी भेटायला गेलो नाही, न भेटायला काय झालं?
आम्ही भेटायला गेलं तर आम्हाला मिळत नाही, रोडवर कधी दिसत नाहीत आम्हाला. हे मुंबईत राहणारे लोक आहेत, ते लातूरचं लक्ष कधी करणार?
न भेटायला काय झालं?
निवडून आले की तीच लोक म्हणतात तुम्ही टेम्पो कशाला घेतला?
निवडून आले की मुंबई, असं आहे.
दादा, काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर शंभर जांभा.
काय वाटतं तुम्हाला लातूरमध्ये काय होईल यंदा?
लातूरमध्ये काहीच नाही.
कोण निवडून येणार?
हं?
कोण येणार निवडून?
लास्टला नोटाला मतदान टाकायचं, काय नाही. कोणचा आमदार नाही, कोण नाही, काय नाही.
नोटाला? का हो, तुम्हाला अपेक्षा नाहीत का कोणाकडनं काही?
आम्हाला कोणताच उमेदवार पसंत नाही. कोणताच अपेक्षा कुण्याच ह्याच्यावर नाही, उमेदवारावर आपले.
नाही, पण असं नाही, आपण मतदार आहोत, आपण नेता निवडून देतो, तुम्हाला अपेक्षा काहीतरी असतील ना कोणीतरी? तुमच्या समस्या काय आहेत?
काही बी नाही ना. कोणी नेत्यानं आतापर्यंत काय केलं ते ही करणार आहेत आताचे.
काहीच नाही करत.
हा, कोणाचा नेता काय करणार?
काय नाव सर आपलं?
माझं नाव व्यंकट त्र्यंबक बोडके.
काय वाटतं तुम्हाला लातूरमध्ये काय वाटतं?
लातूरमध्ये काय आज पंधरा वर्ष झालं सगळे आश्वासन देतात, हे करू ते करू.
हा.
एकदा वेळ झालं पुन्हा त्यांचं नियोजन की पुन्हा कुणीच येणार नाही, ते बोलायला येणार नाहीत, काम सोडवायला येणार नाहीत, काय नाही.
हम्म. कोण निवडून येणार आहे आता?
का आता तर आपण काय सांगणार कोण येणार आहे?
सारा सरळ सांगा ना महाविकास.
तुमचा अंदाज काय?
कायच नाही आता आपल्याला काय आणखी काय थोडस येणार नाही, बघू नंतर काय आहे.
हा. काका, तुमचं नाव?
महादेव सोपान झिरमिरे.
काय वाटतं लातूरमध्ये कोण मारणार बाजी?
लातूरमध्ये बाजी मारणार आहे काँग्रेस.
काँग्रेस.
हो.
कोण उमेदवार आहेत काँग्रेसचे?
अमित भैया.
जिंकणार?
हो, शंभर टक्के.
समाधानी आहात का त्यांच्या कामावर?
हो, पहिल्यापासूनच समाधान आहे.
काय काय काम केलं त्यांनी?
काम काही रस्त्याचं काम केलंय, अजून काम चालू आहे, ते पुढचा रोड खंदून ठेवलाय, ते काम चालू आहे.
हा. बर. हा.
अजून काय काम करावं?
आणि पाण्याची समस्या?
आता पाण्याची पाण्याची समस्या बरेच वर्षापासून त्यांनी आणतो आणतो म्हणून विलासरावच्या काळापासून त्यांनी आणतोच म्हणले, त्यांनी काय अजून आणली नाही.
पण आणली नाही अजून. पण तरी त्यांनाच मतदान करणार.
आता पर्याय त्याच्याशिवाय नाहीच की हो, कारण का त्यांचा विकास आहे.
हम्म.
त्यांचा विकास म्हणजे कारखाने आहेत, कारखाने असल्यामुळे त्यांचा शेतकऱ्याचा ऊस घेऊन जाऊ शकतात त्यांनी.
हम्म. काय वाटतं जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा परिणाम होईल का इथल्या निवडणुकीत काही?
होईल की, होईल की, होईल ना, होईल ना.
होईल का? कोणाच्या बाजूने राहतील?
हे महाविकास आघाडीच्या पासून
राज्यात कोणाचं सरकार येईल काय वाटतं?
राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आहे.
आणि मुख्यमंत्री कोण पाहिजे?
मुख्यमंत्री आता बघू काय ते ज्याच्या नाही, आम्हाला आमचा अमित भैयाच आवडतोय, अमित भैयाच आवडतोय आम्हाला, आमच्या विका लातूर जिल्ह्यासाठी तरी.
तुम्हाला कोण आवडेल मुख्यमंत्री? अमित भैयाच आवडतो.
हा.
काय नाव दादा तुमचं?
सोमवंश बाळकृष्ण नेताजी, लातूर ग्रामीण.
अच्छा, लातूर ग्रामीण.
हम्म.
काय वाटतं तुम्हाला लातूर ग्रामीण, लातूर शहर दोघांकडचा काय अंदाज आहे?
इथं सर कसा माहिती आहे का, काँग्रेसवाले पासष्ट वर्ष होते, त्यांनी आरक्षण मुद्दा मांडला नाही.
हा. हम्म.
आता आमचा अ, नेता जरांगे पाटील त्यांनी कसे तर आले आणि एकमेव मुख्यमंत्री झाला म्हणलं तर फक्त एकनाथ शिंदे साहेब.
हम्म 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 हम्म
आम्हाला मुख्यमंत्री दुसरा नको आहे, फक्त एकमेव मराठाचाच मुख्यमंत्री.
हम्म अच्छा, त्या आरक्षणाचा प्रश्न सोडवतील का तुमचा?
नक्की शंभर टक्के. आरक्षण नाही सोडवलं ते ज्यांना पाडायचे आहे त्यांचा करेक्ट कार्यक्रम.
हा. अच्छा.
फक्त काँग्रेस लोक कारखाने असल्यामुळे त्यांच्या का, का- कारखान्याच्या जोरावर त्यांनी निवडणुकीचा जोर दाखवतात.
हम्म हा. बर, आपल्यासोबत अजून काही आहे लोक इथे? काय नाव तुमचं?
शेख मैनुद्दीन नाव आहे.
काय वाटतं लातूर शहरात तुमचं मतदान इथलंच आहे का लातूर शहरात?
ग्रामीण लातूर.
ग्रामीण. काय लातूर ग्रामीण मध्ये काय होईल?
नाही, आता चांगला विकास चांगला आहे सर. कसं आहे, धीरज भैया आहेत, रमेश आप्पा कराड आहेत.
कोण लातूर ग्रामीण मध्ये उमेदवार कोण आहे तुमच्याकडे? धीरज भैयांच्या विरोधात कोण आहे? रमेश अप्पा कराड. काय वाटतं कोण मारणार बाजी लातूर ग्रामीण मध्ये?
हो, धीरज भैयाचे येणार सर.
धीरज भैयाच येणार. कशामुळे?
कसं आहे, आता बँकिंगची व्यवस्था चांगली आहे त्यांची, जी जिल्हा बँक आहे चांगल्या याच्यामध्ये चालू आहे, त्याच्यावर त्यांचं चांगलं हे आहे, कारखानदारीचं आहे, त्याच्यामध्ये चांगलं चालतंय.
हा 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 हो, त्याच्यामुळे सुटताय तुमचं म्हणून येतील निवडून.
कसं आहे, शेतकऱ्याला जे पाहिजे ते सुरळीत चालते साहेब. हो हो हो.
काका, काय नाव तुमचं?
रवींद्र कंदारकर.
काय वाटतं इथलं मतदान आहे लातूर शहरातलं?
इथलं मतदान आहे की
काय वाटतं कोण येईल निवडून लातूर शहरात?
भाजपची बाई येते,
कोण उमेदवार? कोण
अर्चनाताई पाटील.
उमेदवार माहित नाही, पण भाजपला भाजपला
नाही माहित नाही, पण आमचं मत भाजपलाच असतंय. काँग्रेसचे देऊन काहीच नाही, काहीच काम करत नाही. तर का हे रोड आता जवळपास आता दोन अडीच वर्ष झालं सुरू आहे.
काहीच काम केलं. हा हा
काही म्हणे बागे बगीचा करणार म्हणले, काही करणार म्हणले, काहीच नाही बा, ह्या रोडला काहीच नाही बा.
हम्म हम्म
काय मधले डिवायडर, चांगले डिवायडर बनले पाडले, फक्त पैसे काढायचे काम काही नाही ह्यांचं.
हम्म अच्छा.
फक्त त्यामुळं अर्चना तिला यावेळेस चान्स द्यायचा.
हम्म
ती आहे मग उदगीरची, मग ती चान्स द्यायचा तिला.
हा. अच्छा, पण मग लातूर शहरातला उमेदवार असताना बाहेरून?
शहरात असून फायदा नाही की मग बाहेर चला दिलं तर मग काही तर करलं काम म्हणून चाललंय.
हा. अच्छा, त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत तुम्हाला.
हा.
नमस्कार, आपण लातूर शहरातील अतिशय प्रसिद्ध प्रसिद्ध असलेल्या गंजगोलाई परिसरात उभे आहोत आणि लातूर शहरात यंदा वारं कुणाच्या बाजूने आहे ते आपण लोकांकडनं जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांना आपण विचारू. दादा, तुमचं नाव सांगा.
रेहान तांबोळे.
काय वाटतं काय होणार लातूर शहरात यंदा?
अमित भैया.
अमित भैया का?
हम्म. अगोदरपासून अमित भैयाच आहेत.
अच्छा, पण यावेळेस
यावेळेस नाही, अमित भैयाच येणार.
तुमचं नाव सांगा.
मी युसुफ शेख आहे, मी म्हणतो असं हे जी हे म्हणतात ते खरं सांगतात ना, आणि ती अमित देशमुख यावं लागतंय.
हा, खरं सांगेल का बरं?
हा, इथं यावं लागतं लातूरमध्ये.
हम्म
मी असं विनंती आहे माझी की यांनी की म- म- चलून असं सांगतो की आपले समाजीन करावं लागेल यांना आणि यामध्ये एवढं असं करावं लागेल आणि ते चौका सरकार आहे.
हम्म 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 बर, या दादा, काय नाव तुमचं?
हा, असं आहे. हा.
निखिल भिसे.
काय वाटतं लातूर शहरात काय होणार यंदा?
अं, पर्याय नाही दुसरं, त्यांना तुल्यबळासारखं नेतृत्व पण नाही, त्याच्यामुळं नाही इलाज का होणार, पण ते अमित भाई येणारच.
हा हा, नाईलाजाने येतील.
हा, असं
पण आता लोक बऱ्यापैकी म्हणताय की लातूर शहरात यावेळेस बदल होईल आणि जसं एकोणावीसशे पंच्याण्णव साली विलासराव देशमुखांचा पराभव झाला होता, तसं लातूरकर यंदा नवीन उमेदवार देतील, यात किती तथ्य वाटतं तुम्हाला?
बदल व्हावा तर आम्हाला बी वाटतंय. हा हा हा. अं, या तर तिथे बिलकुल पण वाटत नाही, कारण त्यांना तुल्यबळासारखा ने नेतृत्वच नाही दुसरं.
बरं, सगळी कामं केलीत का अमित देशमुखांनी?
आता ती सर तुम्हाला, तुम्ही जर रस्त्याने आला तर तुम्हाला कळून जाईल काम किती झालेत किती नाही.
भेटतात का तुम्हाला? आपल्यासोबत आजोबा सुद्धा आहेत. आजोबा, काय नाव तुमचं?
प्रकाश नाशिकर.
काय वाटतं काय वाटतं तुम्हाला लातूर शहरात काय होईल?
परिवर्तन होईल.
परिवर्तन होईल. कोण येणार निवडून?
परिवर्तन होईल ह्याच्या कारणानं की लातूरात समजा तुम्ही राज्यकर्ते आहात, तुम्हाला जर पंधरा वर्षाचा हिशोब विचारला राजकर्त्यांनी बोलायला पाहिजे ना तसं, व आम्ही ही पंधरा वर्षात ही केलो, पुढील पाच वर्षात ही करू, ही बोला ना तुम्ही.
हा हम्म हम्म
नवीन उमेदवार आला, त्यांना पंधरा दिवस झाला, ही विषय नसताय.
हम्म
प्रश्न समोरच्यानं विचारले ना तर आपण त्याचं उत्तर द्यायला पाहिजे, हीच जनतेची अपेक्षा असते.
हम्म बरोबर आहे.
बरोबर आहे का चूक आहे? म्हणजे आमचं
कुठल्या कुठल्या उमेदवाराला पाठिंबा द्याल?
आता येतील दोन उमेदवार उभारले त्यांच्या समोर, हा असं आहे ना.
हम्म हम्म
परिवर्तन निश्चित आहे यावेळेस लातूरात.
बर, दादा काय नाव तुमचं?
माझं नाव सुरेश सुखे आहे.
काय वाटतं काय होईल लातूर शहरात?
यावेळेस माझ्या हिशोबाने विनोद भाऊ खटकेची हवा आहे. त्यांनी विनोद भाऊ खटके, वंचित आघाडी, त्यांची हवा आहे.
हा, कोणाची हवा आहे? अच्छा, हा
ही गोलेची जरा कामं करावं त्यांनी आल्यावर.
हा,
आम्हाला लय त्रास आहे गोलेचा.
काय त्रास आहे इथे?
जागा नाही बसायला आम्हाला, काही नाही. पोलीस तंग करतात, हे करते. विनोद भाऊ यावं, आम्हाला एवढी विनंती आहे.
अच्छा, अमित देशमुखांबद्दल काय वाटतं, इथे काय वातावरण आहे सध्या?
काय नाही, त्यांनी बी चांगले कामे केलेले आहेत, परंतु विनोद भाऊची इथे हवा आहे. वंचित आघाडी येईल सरकार.
तर या होत्या लातूर शहरातील नागरिकांच्या प्रतिक्रिया. त्यांच्या प्रतिक्रियांमधून तुम्हाला लक्षात आलं असेल की अनेक वर्षांपासून इथे जी पाण्याची समस्या आहे ती आहेच तशी आहे, त्यावर काही काम झालेलं नाही. आपण पुन्हा एकदा लातूर ग्रामीणमध्ये सुद्धा जाणार आहोत, तोपर्यंत पाहत राहा वनइंडिया Marathi.